partyfund पाहिजे म्हणून त्याच्यात शंभर कोटी वाढवण्यात आले. त्या रिटायर झालेल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आमच्याही लोकांनी दहा कोटी वाढवले. मी अजूनही ती फाईल तीनशे तीस कोटीची मान्यता दिली होती का नव्हती ती दाखवीन. मला पत्रकार मित्रांनो, नव्याण्णवला ज्यावेळेस आम्ही सरकारमध्ये आलो त्यावेळेस इतकी वेगवेगळ्या प्रकारची प्रकरणं माझ्याकडे आली होती. एकच प्रकरण सांगतो तुम्हाला. महाराष्ट्र कृष्णा खोरे महामंडळ माझ्याकडे दिलेलं होतं. त्यावेळेस तुम्हाला आठवत असेल पाचच जिल्हे आणि थोडासा धाराशिवचा भाग आणि थोडासा बीडचा भाग ते त्या महामंडळात येत होतं. त्याच्यामध्ये तुम्हाला अजूनही मी रेकॉर्ड दाखवीन, फाईल काही केलेलं नाही. त्यात पुरंदर उपसा सिंचन योजना ही तीनशे तीस कोटी रुपयाची झालेली होती. मी आल्यावर ती रद्द केली. पुन्हा त्याच्याबद्दल काही अधिकाऱ्यांनी सांगितलं, दादा ह्याच्यात गडबड आहे, आणि मी त्याचा पुन्हा नवीन एस्टिमेट करायला सांगितलं. पत्रकार मित्रांनो, दोनशे वीस कोटी झालं. दोनशे वीस, तीनशे तीस आणि दोनशे वीस. मी नंतर अधिकाऱ्याला विचार केला, अरे एकशे दहा कोटी रुपये कसे काय वाढले? ते म्हणले आम्हाला सांगण्यात आलं की आम्हाला partyfund पाहिजे म्हणून त्याच्यात शंभर कोटी वाढवण्यात आले. आणि मग हे शंभर कोटी वाढवत आहेत म्हणून त्या रिटायर झालेल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आमच्याही लोकांनी दहा कोटी वाढवले, असे एकशे दहा कोटी वाढवले. पत्रकार मित्रांनो, ह्याच्यातलं एक गोष्ट पण खोटी नाही. मी अजूनही ती फाईल तीनशे तीस कोटीची मान्यता दिली होती का नव्हती ती दाखवीन. मग मला काहींनी सांगितलं आता आपण ह्याच्यावर केस करू, अमकं करू. म्हणलं आता लोकांनी आपल्याला दिलं निवडून, कुठं आता ते उकरत बसतात, जाऊ दे मरू द्या. आणि मी ते सोडून दिलं. वास्तविक ते काढलं असतं तर अक्षरशः हाहाकार माजला असता, कारण सही पुरावे होते, सह्या होत्या फाईलवर.
दादा, शेवटचे काही दिवस राहिले, किती जागा निवडून कॉन्फिडन्स आहे आणि तुम्ही निवडून आल्यावर भाजपसोबत जाणार नाही याची काय गॅरंटी देता?
अरे एकानी अरे बाबा, आत्ता लढत कुणाची आहे? कुणाची? हां, म्हणजे याचा अर्थ एकशे पासष्ट मध्ये आम्ही दोघंच निवडून येणार आहे. त्याच्यावर कुणाचे तरी सतरा आणि कुणाचे तरी अठरा पस्तीस पैकी असतील.
तुमचा कॉन्फिडन्स काय?
आमचा कॉन्फिडन्स, आमच्या महा दोन्ही ठिकाणी महापौर होणार. आम्ही काय इतके दिवस गोट्या खेळत होतो का इथं? याला जीवाचं रान केलं सकाळपासून. आता तो कितपत मी सांगितलेलं लोकांचा प्रतिसाद पत्रकार मित्रांनो दिसला, तुम्ही पण अनेकांनी बघितला. आता ते मतात रूपांतर झालं पाहिजे आणि ते रूपांतर होत असताना दबक्या आवाजात चर्चा होती, बघू तरी हे बोलतंय, त्याच्यामुळं एकदा त्यांना देऊन तर बघू, असं साधारण लोकांच्या मनात आहे. आणि फार काही नवीन शक्तीचा, ताकदीचा फारच काही प्रयत्न झाला आणि त्याला भुलभुलैया जर झालं तर, परंतु लोक त्याला महत्त्व देत नाही. ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही बघितलंय.
प्रश्न असा होता की निवडणुकीनंतर भाजपसोबत तुम्ही जाणार
अहो, त्याच्यामध्ये कसं हो, आधी आम्ही एकमेकाच्या विरोधात स्थानिक लेवलला लढतोय, त्याच्यामुळं तो सध्या तरी आमच्या सगळ्यांच्या समोर प्रश्न नाही. मागं देखील मी काँग्रेसच्या विरोधात जिल्हा परिषद लढवायचो, मी निर्विवाद राष्ट्र जिल्हा परिषद राष्ट्रवादीची आणायचो, मी त्याच्यामध्ये कधी त्यांना बरोबर घेतलं?